kalyan पूर्व गोर बंजारा समाजाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही सांस्कृतिक तीज महोत्सव व पारिवारिक स्नेहमिलन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला बंजारा समाजातील महिला पुरुषांनी पारंपरिक गणवेशात आपली हजेरी लावली होती. तसेच बंजारा समाजातील उच्चशिक्षित व्यक्ती, अधिकारी व विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या सोहळ्याचे उद्घाटन कक्ष अधिकारी मंत्रालय सचिव प्रशांत राठोड यांच्या हस्ते करण्यात आले, तर अध्यक्षस्थानी दिलीप कुमार पवार होते. या तीज उत्सव कार्यक्रमाला पालिकेचे माजी नगरसेवक कुणाल पाटील उपस्थित होते. अनेक वर्षांपासून बंजारा समाजाची माझ्याकडे बंजारा समाज भवनाची मागणी, या मागणीसाठी खासदार श्रीकांत शिंदे यांच्याकडे मी स्वतः पत्रव्यवहार केला आहे. लवकरात लवकर बंजारा समाज भवन पूर्ण करून देणार अशी ग्वाही या कार्यक्रमाच्या दिवशी कुणाल पाटील यांनी दिली. या कार्यक्रमासाठी निलेश पवार, टेकसिंग राठोड, राजू राठोड, देवीदास चव्हाण, ईश्वर राठोड, जीवन चव्हाण, कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी परिश्रम घेऊन हा कार्यक्रम पार पडला.
स्त्री जे व्रत करतात त्याचा आणि त्यांच्या उपासनेचा, आराधनेचा एक अप्रतिम संगम आहे. या उपासनेमागे, आराधनेमागे स्त्रियांच्या त्यांच्या कोणाच्या तरी दीर्घायुष्याच्या कामना असतात, प्रार्थना असतात. ह्याच्यात सगळ्या स्त्रियांच्यासाठी हा जो उपक्रम आहे ना, हा अप्रतिम उपक्रम आहे. ह्याच्या बाबतीत आपण म्हणजे म्हणू शकू, एक संस्कृतमध्ये म्हण आहे, या देवी सर्व भूतेन शक्तिरूपेण श्रद्धारूपेण संस्थानी नमस्तस्ये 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 नमो नमः. म्हणजे चराचरात वास करणारी जी देवी आहे ती प्रत्येक सजीवामध्ये आहे आणि त्या सजीवामध्ये त्यांना कुठेतरी श्रद्धेचं स्थान आहे. प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये एक श्रद्धा असते, आराधना असते. म्हणजे जसं शेतकऱ्याच्या बियामध्ये आराधना असते, तसे म्हणजे पक्षाचं घरट्यामध्ये आराधना असते, आईचं बाळामध्ये आराधना असते. तर अशा प्रकारचा हा उत्सव आहे.
माझ्या रक्ताशी जोडलेला आहे. कारण असं आहे की बंजारा समाज नव्हे तर हा माझा समाज आहे. या हेतूने मी या कार्यक्रमाची देखील वाट आतुरतेने पाहत असतो. गेल्या 8 वर्षापासून सुरुवात देखील माझ्या माध्यमातून झाली होती आणि आज या उत्सवाला एवढे बहुसंख्येने नागरिक येतात, बंधू भगिनी येतात, खरोखर मला आनंद वाटतं. आणि बंजारा समाज हा माझा समाज म्हणून मी एक माझा घरचा एक नाता असलेला समाज म्हणून मी या कार्यक्रमाची आवर्जून वाट बघतो. आणि या अनुषंगाने तुम्हाला नक्की सांगेन की बंजारा समाज हॉल या संदर्भात मी मागे देखील तुम्हाला स्टेटमेंट दिलं होतं आणि आज तेज उत्सव या दरम्यान देखील सांगतो, आपले kalyan लोकसभेचे खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांना देखील मी विनंती पत्र दिलेले आहेत. आणि खास करून मी एवढं देखील सांगेन की थोडासा उशीर लागेल, पण नक्की मी तुम्हाला आपल्या या समाज हॉलसाठी 100% प्रयत्न करेन आणि बांधून दाखवेन.
Bureau report, Janshakti, Kalyan.